एका आईने आपल्या गुरुच्या सेवेत स्वतःचं रक्त सांडू दिलं, पण पाय हलवला नाही. एका राजमातेने सिंहासन सोडून मोक्ष निवडला आणि एका गुरुने एका मातेचं आयुष्यच बदलून टाकलं. नवनाथ ग्रंथातील असा अद्भुत अध्याय जो वाचताना नाही, जगवताना समजतो. आज आपण ऐकणार आहोत नवनाथ ग्रंथ अध्याय तेरावा, जालंधरनाथ आणि मैनावती. हा केवळ अध्याय नाही, ही आहे आईची गुरुभक्ती, ही आहे निस्वार्थ सेवा आणि ही आहे मोक्षाकडे जाण्याची वाट. हा अध्याय वाचण्याचे आणि ऐकण्याचे अत्यंत मोठे आध्यात्मिक फायदे आहेत. स्त्री हत्येचा दोष नष्ट होतो, पितृदोष, पूर्वजांचे अडथळे दूर होतात, आयुष्यातील मानसिक दुःख फार हलके होते, गुरुकृपा प्राप्त होते, आईच्या आशीर्वादाचं पुण्य मिळतं आणि सर्वात महत्त्वाचं, मन शांत होऊन अध्यात्माकडे वळतं. म्हणून हा अध्याय फक्त ऐकू नका, मनात साठवा. अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी त्रिभुवनेशा, मच्छ कच्छ वराह नरसिंह वामनवेशा, भार्गव राघव द्वारकाधीशा, पूर्ण ब्रह्मा सर्वज्ञा, हे गुणातीता सकल गुणज्ञा, अव्यक्त व्यक्ता सर्वज्ञा, पूर्ण ब्रह्मा अचल सर्वज्ञा, बौद्ध कलंकी आदिमूर्ते, मागिले अध्यायी केले कथन, श्री जालिंदरा होऊनी जन्म, तप आचरोनी अत्रिनंदन, संपादिला गुरुत्वी तो समर्थ अत्रिसुत, प्रसन्न झाला सद्विद्येत, तया वरुते सकळ दैवत, गौरविले पावके, स्कंदी वाहुनी द्विमर्धुनी, पृथक दैवते स्थानी स्थानी, सत्य लोकादी अमरा पाहुनी, वैखंडाती पाहिले वै पहिले इंद्र चंद्रस्थान, मित्र वरुण गंधर्वा भेटून, सुवरलोक भुवरलोक तपोलोकादी पाहून, वरा लागी आणिले यक्ष राक्षस किन्नरासहित, गणगंधर्वादी गौरवुनी समस्त, वश केला जालिंदरनाथ अस्त्रविद्ये कारणे, या उपरी कानिफा कर्णोदय होऊनी झाला विद्यामय, तयाच्या वराकरिता सर्व देव सकल दैवते विटंबिली, विटंबोनी आपुले शक्ती प्रसन्न केले वराप्रती, उपरी गेले स्वस्थाना निगुती, आश्रम बद्रिका सोडूनी परी उमावर आणि रमावर, कानिफा आणि जालिंदर बद्रिकाश्रमी राहून स्थिर, आश्रम बद्रिका सांडूनी परी उमावर आणि रमावर, कानिफा आणि जालिंदर बद्रिकाश्रमी राहून स्थिर, करती विचार तो कैसा एकमेका बोलती हसून, आठवणी दैवतांचे विमुंड मुंडन, प्रसन्न झाले विटंबून, बुद्धिहीन हे कैसे, परी धन्य जालिंदर मिळाला यासी. अवस्था दारुण महिसी, पूर्वी भिडले अपार राक्षसांसी, परी ऐसा मिळाला नाही त्या. उपराटे नग्नदेही अधोपाहत होते मही, ऐसे उचित कदा देही मिळाले नाही तयांसी. ऐसे बोलुनी उत्तरोत्तर हास्य करीती वारंवार, मेळवूनी करा सकर टाळी पिटती विनोदे. असो ऐसी विनोद शक्ती यावरी बोले उमापती. हे महाराजा जालिंदराजती चित्त दे या वचनाते. नागपत्र अश्वत्थ स्थानी पूर्ण यज्ञाहुती करोनी, प्रथम कवित्वा रचोनी वरा लागी साधावे. वेदविद्या मंत्र बहुत अस्त्रविद्या प्रतापवंत, परिते महीवरती पुढे कलित चालणार नाही महाराजा. मग मंत्रशक्ती उपाय तरणी काहीच न मिळे लोकांग लागुनी. मग ते दुःख प्रवाह शमनी सकळ लोक पडतील. तरी सिद्ध करुनी आता कविता आवतीजे नागश्वत्था सकल विद्या करुनी हाता कानिपाते ओपिजे. या कानिपाची उदार शक्ती स्थिती मिरवीत आहे दांभिक वृत्ती, तरी वरवी आहे कार्याप्रती पुढे पडेल महाराजा. हा अपार शिष्य करील पुढती विद्यावरतील त्या याच्या हाती. मग ती प्रतिष्ठा लोकांप्रती सर्व जगी मिरवेल. पूर्वी साबरी ऋषींचे मार्ग काढिला आहे शुभयोग, परी थोडकी विद्या चांग मही लागी पुरेना. तरी शतकोटी सांभारी गणा महिते मिरवावे शुभवचना. सकळास्त्रांची आणोनी भावना मही लागी मिरवावी. तरी या कवितेची वाटणी मिरवावी नवनाथा लागुनी. कोणती कैसी गती लागुनी सांगतो मात येते ऐका. पूर्वी मच्छिंद्राने धरुनी लक्ष काव्य केले आहे प्रत्यक्ष. तेहतीस कोटी पंच्याण्णव लक्ष मंत्रविद्युल्लता मिरवल्या. या परी गोरक्ष गोष्टी होटी मिरवेल नव लक्ष बारा कोटी पंचकोटी एक लक्ष शेवटी मीननाथ मिरवेल नव कोटी सात लक्ष. चरपटनाथ करील की प्रत्यक्ष सात कोटी चार लक्ष. भरतरीनाथ करील की तीन लक्ष दोन कोटी. रेवणनाथ करील शेवटी एक लक्ष एक कोटी. वटसिद्धनाथ करील की चौतीस कोटी बारा लक्ष. श्री जालिंदराने करावे प्रत्यक्ष सहा कोटी आठ लक्ष. कानिपाने मिरवावे अशुभ प्रयोग गोरक्षाहाटी स्थापून योजावे शतकोटी. पुढे लोका साधन जेटी होणार नाही महाराजा. म्हणून ऐसे योजनी साधन मंत्रप्रयोगी करावे प्रवीण. तेन करिता सकळ जन सुख होईल रोगांते. तरी ते जनोपकारासाठी जीवा करावी आटाआटी. तुम्हा ते सांगावी ऐसी गोष्टी नोहे सर्वज्ञ माते. ही कलीची विद्या कलिसंधान मिरवीत आहे पूर्वीपासून. तुम्ही Navnath अवतार घेऊन विद्या वर्तवीत असता की तुम्ही जाणणार भविष्योत्तर. तरी या कलित करावा प्रसार.
आम्ही सांगावे ऐसे थोर, तुम्हा योग्य साजेना. भविष्योत्तर जाणावे नाथा, तू देवासी केली वार्ता. कानिपाते वर देता, बोलिलासी हिता महाराजा. तरी आता आळस सांडोनी, जेवी मिरवावे कवित्वरत्न. जारण मारण चाटन, कवित्व रचनी मिरवावे. ऐसे सांगुनी उमानाथ, कानिपाविषयी अनेक सांगत. यासी बैसवुनी पूर्ण तपास, समर्थपणे मिरवी का. ऐसे सांगता उमावर, अवश्य म्हणे जालिंदर. मग वर देऊनी उमावर, जाता झाला वैकुंठी. मग जालिंदर आणि कानिफनाथ, द्वादश वर्षे राहुनी तेथ. चाळीस कोटी वीस लक्षात, उभे चरित्र रचिले ते आदिनाथे कवित्व पाहून पूर्ण झाले समाधान. मग म्हणे नागश्वस्थी जाऊन, सिद्धी मार्गी पावावे. मग जालिंदर आणि कानिफनाथ जाऊनी पाहिला नागाश्वस्थ, पूर्ण आहुती हवन तेत करुणी तोषवी वीरांते. सूर्यकुंडांचे आणून जीवन, बावन्न वीरा करी सिंचन. प्रसन्न करुणी त्याचे मन, वरा लागी घेतले. या परी पुन्हा परतुनी, पाहते झाले बद्रिकाश्रम. मग कानिपाते तपा बैसवून, लोह कंटकी मिरवीला. श्री आदिनाथाच्या साक्षीसी, कानिफा बैसवूनी पूर्ण तपासी. श्री जालिंदर तीर्थस्थानासी, जाता झाला पुसून. त्याची ठाई बद्रिकाश्रमात, कानिपा आणि श्री कृष्णनाथ तप करीती भागीरथी तीरात. तीव्र काननी बैसवनिया, उभय ठावासे विभक्त, एकमेका नसे माहीत. असो एरीकडे जालिंदरनाथ, नाना क्षेत्री हिंडतसे. परिक्षेत्री जातांची आधी काननी, भारा बांधिला तृण कापुनी. निजमौळी त्वरे वाहुनी, क्षेत्रा माझी संचरे. परितो मौळी भारा घेता, सुख न वाटे अनिळ चित्ता. मग संचरोनी भयहर्ता, वरच्यावरी धरितसे. म्हणाल पवनासी काय कारण, वरचेवरी धरावया तृण. तरी जालिंदर अग्निनंदन, अग्निपिता तो असे. परिपौत्राची करुणी ममता, म्हणून भारा धरी वरुता. असो जालिंदर क्षेत्री येता, तृण गोधना सोडितसे. ऐसे भ्रमण करिता मही, नाना तीर्थ क्षेत्र यात्रा प्रवाही. तो गौड बंगाल देशाठाई, हेल पट्टणी पयाला. तृणभार मिरवोनी माथी, परितो मिरवे सर्वा हाती. अधर चाले मस्तकावरती, लोक पाहती निजदृष्टी. हेला पठ्ठन अतिविस्तीर्ण, बुद्धिप्रयुक्त तेथील जन. जालिंदराचे चिन्ह पाहून, आश्चर्य करती मानसी. म्हणती अधर भारा कैसा, चालती हा न कळे तमाशा. तरी हा सिद्ध अवतार लेशा, मही लागी मिरवीतसे. मग ते चव्हाट्याचे जन, करू धावती तै दर्शन. परिते नाथा समाधान, चित्ती प्रशस्त लागेना. जे पूर्णपणे झाले निवाले, ते प्रतिष्ठेपासून दुरावले. कदा न जाता जगी मानवले, चित्ती निस्पृहता धरुनिया. बृहस्पतीचे पडिपाडी, तया होतसे सर्वार्थ जोडी. परितो वेडियात मारी दडी, लोक महिमा भयास्तव. जैसे कृपणा आपुले धन, रक्षी महीचे पाठी लागून. तन्याये झालिया मन, कदा काळी आवरेना. असो मग जालिंदरनाथ, अति तोषे तृणभार जमवूनी आणीत. पाहुनी गोधनाची अमात, तृण सोडी तयासी. मग गल्ली कुची गंधमोरी, तेथे जाऊनी वस्ती करी. भिक्षा मागुनी क्षेत्राभितरी, उदरनिर्वाह करीतसे. या परिवर्तता त्या गावींचा नृप, त्रिलोचनसुत जैसा कंदर्प. तयाचे वर्णिता स्वरूप, सरस्वतीसी न सुचे हो. नाम जयाचे गोपीचंद, वरी मिरवला सर्व संपत्ती वृंद. दिव्यामुप अमरभद्र, पाहुनी लाजे कुबेर तो. द्वादश लक्ष अपूर्व शक्ती, अश्व मिरवले वाताकृती. तेजपुंज पाहुनी लाजती, चपळपणी चपळा त्या. चिरतगटी रत्नकोंदणी, पाखरा शोभल्या बालार्क किरणी. झगमगती झालरी किरणी, हेमगुणी मिरवल्या रश्मी अतिशोभायमान. झालरी अग्नि हेमगुण, मुक्त गुंफिले समत्वी समान. नक्षत्र मालिका जेवी त्या, हेमतगटी रत्नकोंदणी. ग्रीवे मिरवल्या माळाभूषणी, संगीत पेट्या नवरंग रत्नी. दीप जैसे लाविले, मुख शोभले त्याची परी. दिव्य मिरवल्या सरोवरी, चातक पिच्छ कर्ण द्वया भीतरी. तुरे खोविले मौळीते, आणि पुष्पपृष्ठी रत्नजडित. गेंदा जोडिया तेज भारित, चारण जामे लकलकीत. चपळे होनी अधिकते, द्वादश लक्ष ऐसिये परी. बाजी मिरवती चमू भीतरी, प्रत्येक पाहता संमत सरी. उदधी सुत मिरविले, की अर्कहृदी स्पृहा होती. माते लाभली श्याम कर्णमूर्ती, त्या स्पृहेची करावया शांती. द्वादश लक्ष प्रगटले, त्याची परिगज समूह मत. पाहुनी लाजे ऐरावत, चित्ती म्हणे शोभुनी सर्वत्र. रत्ने उपजली महीवरी, विशाळ शुंडा हिरे जाती. अधरे द्वैत शोभती, तया वेष्टुनी चुडे पाहती. रत्नकोंदणी मिरविले, ग्रीवे घंटिका हेमगुणी. तया माझी रत्नपाणी, हिरे माणिक पाच तरणी. नवरंगी शोभले, या परी पृष्ठी झुली व्यक्त. तयांवरी झालरी लखलखीत, हेमगुणी गोविन मुक्त.
ढाळ देती सुरवाड. या परी हौदे मेघडंबरी सुवर्ण अंबऱ्या शोभल्यावरी त्याही कोंदणी नक्षत्रापरी रत्न मिरवू पाहिले. कोणी रिक्त कोणी ऐसे परी ते भासती पर्वत जैसे. पृष्ठी पताका पहा भासे पर्वत मौळी तरुजेवी. जैसे गजपृथुते मिश्र विराजलेती दशसहस्र पाईक स्वार दसचक्र रया पुढे धावती. छडीदार चोपदार पूर्ण बोभाटे पुकारदार यंत्रधारी अश्वस्वार रायासमोर धावती. अतिउग्र खडतरपती मिरवल्या जैशा कृतांत मूर्ती की युद्धकुंडीचे पावक होती घेती आरती परचक्र. या परी रावतो कृपाळ शोभे जैसा तमाल नीळ बर्वेपणी अतिझळाळ कदर्पपंथी मिरवीतसे. स्वरूप लक्षणी गोपीचंद समता न पावे आणिक गौंड वृंद. चंद्रचूड मण्या लागी अबाध अकलंक देही म्हणोनी. अर्क दृष्टांता संमत देखा तरी तोही तीव्र दाहक पंता. चपला तेजापरी भ्याडा चित्ता मेघा माझी दडताती. तैसा नव्हे हा नृपनाथ दिव्यरूपी सद्गुण भारित धर्म औदार्य सौभाग्यवंत विजयलक्ष्मी मिरवितसे. म्हणाल प्रताप नसेल व्यक्त तरी कृतांताचे आसन पाळीत धाके परचक्र आणून देत करभाराते न सांगता. या परिवर्णिता शरीरपुष्टी तरी म्हणवितसे मही तेजेटी शतजेटी महीपुटी लावूनिया रगडीतसे. या परी अनेक कल्पाल चित्ती की इतुकी स्थावर झाली शक्ती तरी भोगीत नसेल कामरती विषयासक्त नसेल तो. तरी धर्मपत्नी शुभाननी असती नक्षत्र तेज प्रकरणी खंजरीट मृग पंकज नयनी चंद्राकृती मिरवल्या. चित्तज्ञ परम चातुर्य खानी या परी षोडशशत शुभाननी भोगांगना जया लागुनी राजांकी मिरविल्या. परिते पाहता स्वरूप खानी की कामची सांडावा उमाळुनी की उर्वशीच्या पंक्ती आणुनी दासी मिरविती तिला त्या. गजगामिनी चपला बळा तेजे लाजविती पाहुनी चपळा शृंगार भरित असती सकळा चंद्र रात्री नक्षत्री. असो ऐसा नृपनाथ हेला पट्टणी विराजित जयाची माता सद्गुण भरित मैनावती विराजली. तव ती सती मैनावती कोणी एके दिवशी उपरिवर्ती दिशा न्याहाळी सहजस्थिती जालिंदरा ते देखिले. तृणभार अधर मौळी मुक्त विराजला हस्तकमळी पथिका समान ग्राममेळी मार्गी तसे पुढारा. परी तेजपुंज जैसा तरणी मदनाकृती स्वरूप खाणी निस्पृह निवृत्त योगींद्र मुनी देखियला ती येणे. मग म्हणे मैनावती अधर भारा मौळीवरती कैसा चाले धैर्य शक्ती कायत असे तयाते. नोहे आधार करबंधन तेही मिरवती मुक्त मन तरी ह्या कोणी प्रतापवान मही लागे उतरला. गण किंवा गंधर्व सुरवर विरिची किंवा गंधर्व हरिहर की वाचस्पती उशना थोर प्रतापवान हा असे. परिसदृढ आराधोनी भक्ती मिरवू नरदेह सार्थक गती प्रसन्न करुनी चित्त भगवती अचळ पद वरावे. ऐसा विचार करुनी मनी परिचारिके पाचारुनी तेही सद्विवेकी सज्ञान प्राज्ञी जगामाजी मिरवीतसे. सन्मुख उभी कर संपुटी जोडून बोले वागवटी कवन अर्थ उदेला पोटी निवडो आ महाराज्ञी. एरी म्हणे ओ गजगामिनी अर्थ उदेला माझे मनी परिप्राण जीवित्व रक्षुनी कार्य आपुले साधावे. प्रकट होता ती वार्ता परम पडेल शोभचित्ता मग त्या उदक प्रवाही वाहता परमसंकट मिरवेल. म्हणून गोप्य धरुनी वचन कार्य मांदुसा सोडीजे संधान मग ते वर्णिता सभाग्यपण अंबर ठेंगणे वाटतसे. म्हणून तिने उभवूनी तर्जनी खुणे दाविले तिजला गोणी कोण येत प्रविष्ट तरणी मौळी तृण वाहोनिया. तव ते खूण परिचारिका पाहती झाली जालंधर विवेका तो मौळी भारा अधर देखा सर्वे सर्वे चालतसे. ते पाहुण्या निज दृष्टी विस्मय करी आपुले पोटी म्हणे माय ओ परम धुर्जटी योग सिद्ध असे हा. कनकवर्ण बालार्क किरणी मही मिरवितसे योग प्राज्ञी तरी ह्या स्व भूर्व लोक प्राणी सहसा येत असे जननीये. सत्यलोक भूलोक तपोलोक तयाचे गमनी शोभती देख स्मरारी की स्मर जनक मही लागे उतरला. तरी माय ओ एकवचन सलील भक्ती आराधून तै चित्त भगवती प्रसन्न करून कल्याण दरी रिघावे. जैसे ध्रुवाने अढळपद जिंकुनी हरिला सकळ भेद जन्म मृत्यूचे दृढ भ्रंद मुक्त केले जननीये. तन्याये दासदासी ओपोनी ऐशा शतपुरुषांसी चिरंजीव प्रसाद ओपोनी देहासी अचळ महिते वर्तावे. ऐसी परिचारिकेची युक्ती एकूनी बोले मैनावती म्हणे माय ओ तरुणी आरती चित्तस्वरूप करावे. तरी एवढा प्राज्ञिक ज्ञानी वस्तीस राहतो कोणे स्थानी तितुके गुज गोचर करुनी लगबेगे येई का. अवश्य म्हणून परिचारिका जाती झाली सद्वैका तव तो संचारुनी ग्रामलोका गोधना ते पाहतसे. तव ती गोधने ग्रामवाटी अपार जात असती चवाटी तृण सोडोनी ते थाटी सुपंथी तेत गमतसे. तव ती दासी मागे मागे जात असे लगबगे. मग गंधगल्ली कुशळ योगे जाऊनिया बैसला. तेने क्षण एक उभी राहुनी पहात त्याचे अचळपण, सूर्य पावे तो अस्तमान अचळ स्थान रक्षिले. मग ती येऊनी वाताकृती पूर्ण झाली सांगती, अमुक स्थाने चित्त भगवती प्रसन्न चित्ती स्थिरावे. कुचित जागा दुर्गंध व्यक्त माये ओ असे सर्व एकांत, तया स्थानी पिशाचवत वस्ती लागी ठिकाण. जेथे न राहे श्वान सूकर कदर्म कुवेग गंध अपार, वस्ती विराजून पिशाच सर वल्गना ते वदतसे. ऐसे कोणी तेची वाणी म्हणे स्थिर व शुभाननी, रहित होता जनसंबोध यामिनी मग जाऊ दर्शना. अवश्य म्हणून परिचारिका मग मध्य यामिनी सद्विवेका, उत्तम फळ ठेवूनी तबका षड्रसाने मिरवले. काळी कांबळी गुंथुनी बुंथी परिचारिका मैनावती येत्या झाल्या स्थान एकांती लक्षोनिया महाराजा. तो तो सिद्ध राय यमुनी परमहंसा आव्हानुनी वहनी मोक्ष मुक्ताच्या ग्रहणार्थ ध्यानी बैसलासे महाराजा. मग त्या उभय सहित युवती जाऊन लोटल्या पदावर्ती, मूर्धनी कमळ मूर्धनी कमळ प्रेम भरती पदकमळी ओपिती सन्मुख जोडुनी उभयकर सप्रेम भक्ती वागुच्चार चातुर्य गंध म्लान अपार समर्पिली लाखोली. म्हणती महाराजा सर्वज्ञ राशी त्रिविध ताप उभय उद्देशी, ते तू दाहिले जीवित्वासी मोक्ष मांदुसा जाणोनिया. तरी ऐशिया तपोदरी समय जलदा लक्षुनी अंतरी, कल्पना सदनाचा पेटला भारी विझवावया पातलो. तरी औदार्याचे पाहुनी मुख त्रिविध तापांचा सबळ पावक, विझवुनी चित्त महिते पीक ब्रह्मकरणी पिकावे. ऐसे तयाचे वागुत्तर प्रविष्ट होता निशिकार, तेने करुणी चित्तसागर आनंद लहरी दाटला दाटला परिसंकोचित चंद्र आकाशी उदधी महित. तरी भक्तिपंथीचा चक्रवात अस्ताचळी योजावा. ऐसे चित्त योजुनी नाथा दाविता झाला तीव्र वार्ता, मैनावतीचे सफळ चित्ता किंवा कसोटी पाहतसे. पिशाच चेष्टा उद्विग्न पिशाच चेष्टा उद्दामनीती आव्हानुया सदृढ युक्ती, महिचे पाषाण हाती कोळोनिया झुगारी. अशुभ वाणी करुणी वल्गना भगू पाहे चित्तप्रेमा, मेघावदार्याच्या दुर्गुणा पाषाण कारका ओसांडी. परिते जाया धैर्यवंत निश्चय अर्गळी योजिनी सदृढ चित्त, म्हणे याचे हस्ते मृत्यू आल्या मोक्षवरी नमी. ऐसे योजनी सदृढ मांडी बैसली ठाव कदा न सांडी. जैसा पर्वत अचळ विभांडी, मेघधारा न गणोनी. परितो नाथ जालिंदर ओसंडिता पाषाणपूर, परिती रामा वज्राकार अचळ पाहुनी तोषला. मग हस्ते झाडुनी पाषाण झाडी, म्हणे कोण तू सांग गोरटी, किमर्थ अजी माझे पृष्ठी लाग पाळती केले त्वा. दुर्गंधी गल्ली ओंगळीत आहे उगलाची मी पिशाच येथ, तरी तुझ पेटला किमर्थ अर्थ कामा नळे दाटला. कवण कोणाची नितंबिनी वेगी वद ओ शुभाननी, आम्ही तपी अलक्ष ध्यानी लक्ष भंगाया का आलीस. यावरी म्हणेती महाराजा त्रिलोचन राज विजय ध्वजा, तयाची कांता सर्वज्ञ भोजा, धर्मपत्नी मी असे असे परी मी योगद्रुमा, काळे भक्षुनी पती उत्तमा, माते केले प्लवंगमा, जया माझी मिरवावया. ऐसी ये परी जग योग जेठी, काळचक्र पाहुनी राहटी, मग भयार्क उदक पाहुनी पोटी, पश्चातापी मिरविले. काळे पतीचे केली गती, तैसीच करील ममा होती. तरी मानव सन्निपाती आरुक माते होई का. एरी म्हणे तद्भवार्ता पावोनी लया त्वरिता, कवण आश्रमी काळचरिता, लोटसी तू जननी ये. एरी म्हणे ओ सदैव भारिता, सुत एक आहे प्रपंचा. एरू म्हणे कवण अर्था, प्रपंच राहटी चालवी. तव ती म्हणे गौडबंगाल, राजसदनी देश विपुल, तयाचा नृप गोपीचंद मूल, दास तुमचा विराजे. परी असो कर्मराहटी, कृतांत उद्देशाचे पाठी, मम मौळीचा भार निवटी, कृपा झणी करुनिया. ऐसे ऐकुनी तेचे वचन, म्हणे कृतार्थ पाश दृढबंधन, कैसे तुटे गे पिशाचान, तब तुवा काय जाणितले. तरी आता क्षण उभी न राही, वेगी आपुल्या सदना जाई. तव सुता कळता अनर्थ प्रवाही, मती त्याची मिरवील. ऐसे बोलता सांगोपांग, तो मित्र उदयाचा पहिला मार्ग. मग नमस्कार स्वामी सवेग, सदनाप्रती पातली पातली परी अर्थवियोग, चित्तसरिती दाटला भाग. अति तळमळे प्रसाद मार्ग, कृपार्णवी भेटावया. ऐसी तळमळे दुःख व्यथा, तो दिनकर लोटला असता. होता चंद्र विकासती वनिता, विकासली आनंदे. पुन्हा घेऊनी परिचारिका, तेथे आली सद्य विवेका. दृष्टी पाहुनी योगी मृगांका, चरणी माता ठेवीतसे. मग सलग भक्तीची करुणी दाटी, सदृढ चरणी घातली मिठी. पदकवळोनी हस्तपुटी, पदचुरीत प्रेमाने. ऐशी सेवा दोन प्रहर, करिता अगम्य लीला प्रभाकर. ते पाहुनी नमस्कार, स्वामीसी करुणा उठतसे. पुन्हा येऊन या सदनी, आचरी आपुली प्रपंच राहणी. अस्त होताची वासरमणी, स्वामीसी जाऊनी लक्षितसे. उद्धाव उदय दाऊनी प्रेमा, सेवा करीतसे मनोधर्मा.
परी सेवा करिता षण्मास उगमा दिन लोटूनी गेले पे. या परी कोणी एके दिवशी काळोखी दाटली अपार महिसी. परी सेवा करावयासी पातली नित्य नेमाने. तव ती ऊर्ध्वी खाली अंक ठेवूनिया देतसे टेक. त्या संधीत योगी नायक काय करिता झाला पै. माईक सबळ करुनी भ्रमर रुंजी घाली तियेवर. नकळता येऊनी महीवर अंक खाली रिघाला. ऐसे करुनी अवस्थेत आपण गाढ झाले निद्रिस्त. चलन वलन सांडूनी स्थित कंठी घोर वाजवी. तव तो शटपट जाणूनी परी फोडून निघाला नेटे उपरी. ग्रीवे डसुनी जालिंदरा परी सुचविले अर्थाते. तव तो लगबगे अतित्वरित उठोनी हस्ते पाहे ग्रीवेत. ग्रीवा पाहोनी सती अंकात दृष्टी करी महाराजा. अंक फोडोनी पडे छिद्र रुधिर दाटले मही अपार. ते पाहोनिया जालिंदर धैर्य बळ ओळखिले. मग सहज कृपेची करोनी दृष्टी मौळी कुळवाळी कृपा जेटी. मग तारक मंत्र कर्णपुटी उपदेशिला तत्काळ. मंत्रोपदेश ओपिता कानी खूण व्यक्त दाविली संजीवनी. तेने खुणे पारायणी ब्रह्म व्यक्त झालीसे. किंबहुना चराचरी जीव तितका संगमस्थावरी. अहम ब्रह्म भुवनापासून आकारी ब्रह्मदृष्टी हेलावे. ऐसा होता चमत्कार. मग मौळी ठेवी चरणावर म्हणे महाराजा सकळ व्यापार आजी मिरवला सुगमत्मे. या परी तो कृपाळू मोक्षदानी आणिक करिता झाला करणी. मंत्रप्रयोगे संजीवनी ते देही प्रेरितसे. जी निर्जीवित्वा उठवील ती जीवित्वा काय न करील. असो मैनावतीस अमरवेल देही होऊनी ठेवलिये. तैसे रामे दानव कुश चिरंजीव केले विभीषणास. तन्याये मैनावतीस श्री जालिंदर केले पे. मग नित्य नित्य प्रेम भक्ती विशाल मिरवे भावस्थिती. परी आणिक काम उदेला चित्ती पुत्र मोहे करुनिया. मनात म्हणे चमत्कार जानू भेदली स्थिर भ्रमरे. त्या दुःखाचा घाय अनिवार जाणूवरी मिरवला घाय पडता अनिवार. अशुद्धाचा लोटला पुर तयावरी स्पर्शता कर. जैसी तैसी मिरविले तरी सध्या चमत्कार झाला मम दृष्टिगोचर. आणिक केले सनातन सार ब्रह्म व्यक्ती परायण. तरी चिरंजीव पद देऊनी माते अचल केले त्रैलोक्याते. याची रीती माझ्या सुताते होते तरी फार बरवे. ऐसे योजनी दृढ मानसी वियोग व्यथा वरिली देहासी. ती व्यथा नरहरिवंशी धुंदीसुत मालू सांगे. स्वस्ति श्री भक्तिकथा सार संमत गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिसोत भाविक चतुर त्रयोदशाध्याय गोड हा एकशे एकोणऐंशी अध्याय तेरावा.
ओव्या एकशे एकोणऐंशी. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभम भवतु. Navnath भक्तिसार त्रयोदशाध्याय समाप्तः. श्रोते हो, आजच्या या धावपळीच्या जीवनात कोणी नोकरीमुळे, कोणी संसाराच्या व्यापामुळे, तर कोणी शारीरिक अक्षमतेमुळे बसून ग्रंथ वाचन करू शकत नाही. म्हणूनच मी ही श्रवण भक्तीची मोहीम सुरू केली आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार चालताना, स्वयंपाक करताना, आराम करताना, आजारी असतानाही नवनाथांचे अध्याय ऐकू शकता. हीच ही सिरियल करण्यापाठीमागची माझी खरी भावना आहे. जर तुम्हाला ही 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 अध्याय मला उपयोगी वाटत असेल, आत्ताच व्हिडिओ लाईक करा, तुमच्या आईवडिलांपर्यंत, वृद्ध मंडळीपर्यंत शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे नवनाथ ग्रंथाचे सर्व चाळीस अध्याय पूर्ण ऐकायचे असतील तर आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण ही केवळ एक व्हिडिओ सिरियल नाही, ही आहे मोक्षाच्या दिशेने एक श्रवण यात्रा. पुढील अध्यायात आपण ऐकणार आहोत आणखी एक विलक्षण नवनाथ कथा. नवनाथांचा जय जयकार असो. हर हर महादेव.